झाकून पण ठेवावं लागल.
झालं का काढून?
आता अशी 200 झाली या, 200 पिंडी, अजून 100 तरी काढायची आहे. होय आता 100 होईल, लय नाही व्हायची पण 100 काढायची. आणि कण जायचं घरी, ज्ञानेश्वरीला लावलंय घरी. तिला म्हणलं ज्ञानू जा चहा घेऊन ये मस्तपैकी, रानात आता चहा प्यायचा. ज्ञानेश्वरी गरम गरम चहा करून आणीन. <laughs> ज्ञानू गेलीच, गाडी आहे त्याच्यामुळं गाडी गेली, आता चहा बी करून घेऊन ये. तिला म्हणलं घरचं भांडी ही घासून ये राहिलेली, झाडून काढ आणि चहा करून घेऊन ये. अण्णा मागणं आलाय, त्याला सकाळी चल म्हणलं तर आला नाही, आणि परत सायकल घेऊन एकटा मागणं आलाय, म्हणजे तो इतका हुशार आहे. या उन्हाचं मस्तपैकी पाणी प्यायला छान असं, लय ऊन लागतंय रानात, 5 वाजता वर ऊन लागतं आणि सावलीला बसल्यावर थंडी वाजते.
कशाच आता थंडी वाजन थोडे दिवस
झाली आणि का 8-10 दिवस आणि आमचा गल्लाच राहिला घरी इसरून.
हा, थंडी संपली आता.
<laughs> पाणी असं डिशीने प्यावं लागतंय. असू द्या, बघू आता ज्ञानू येते.
झालं आता आमचं एवढी एवढी कोथमीर संपली की आमचा विषय संपला.
झाला आणि 2 दिवस मग कंटिन्यू नाही आपलं, मग कुठं इकडं तिकडं निवांत फिरायचं, हिंडायचं, हिडू काढायचं,
मिरच्या नीट करायच्या त्या.
लग्नाला जायचं परत ना. आणि <laughs> जायचं की परवा दिवशी संध्याकाळचं लग्न
कधी? कोणाच्या?
जायचं, तुला नाही न्यायचं पण
कोणाच्या पण?
गुजबायचं आहे की.
सरप्राईज आहे ते, मी का सांगू आता. होय आता असू द्या.
हा.
तर तुम्ही आता चहा प्यायला या मस्तपैकी, ज्ञानेश्वरी येते असतं.
बर.
तर ज्ञानाला
बाबा बांधली का हो? कोथिंबीरचं गटुडं बांधलं का?
बांधलं मग <coughs> चालले कोथमीर उपटायचं बर का आज. हा 400 पिंडी उपाटली होय ज्ञाना.
कुण्याव?
<laughs> कुण्या कुण्या सांग की तू.
मी गेलती का घरी, मला काय माहिती परत.
<laughs> अहो मी दाऱ्या होतो, आमच्या <coughs> राजूनी उपाटली होय ज्ञानू आणि रेशमा. कोण उपटायचे हाय का नाही?
मी पण उपटत होती की व.
तू झोपली नसते गुलाटण्या मारती.
खरंच मम्मी मी उपटत होती का नाही ग?
नाही नाही,
हो का, हो का, हो म्हणली ती.
आता झोपीतनं उठले ते 5 वाजल्यावर नेटायला लागले ते बघा. झोपीतनं उठू ना म्हणजे कामदार असल्यावानी वाटते.
नाही ते मी चहा करून आणलेलं ना घरनं, ती पेत होत्या.
हा असू द्या, चला मग उद्याच्याला निलावावर न्यायची. हा
चला चाललो घरी. बापू न्यायला आलं, बापू तिकडं गाडी पेंड्या बांधल्या. होय आत्या, बघा एवढी मेथी काढली तिने, थोडी काढायची का?
काढावं
ज्ञानू मला सोडवून येतं वर, चल मग उठ की. तेवढं आज एक पेंडी काढते, जार न्यावं लागन सगळं.
माझा पप्पाचा व्हिडिओ सुद्धा बघून जाईना बसल्या बसल्या घरी तर बघा भेटत नाही.
मला सोडवून या की घरी.
ए पोरी, अण्णाला लावून मला लावू लाग.
का तुमचं तुम्ही लावा की आता.
कवा लावायचं रेशमा, असं उलट बोलत जाऊ ना.
हो काय जणू हो का भिजवलाय तरी पण असा पांढरा पांढरा व्हायला लागला की वाटायला लागला छान असा. तर आम्ही चाललोय घरी, जार घेऊन चाललोय. आणि ज्ञानेश्वरी मला सोडून माघारी यायची. अजून बापू वजही बांधून ठेवले आणि <clears throat> बापूंच्या गाडी वज आहे, त्याच्यामुळं आत्याला आणि त्यांना काय येणार येणार म्हणलं. तिला म्हणलं, आत्या म्हणलं मी थोडीशी मेथीची भाजी काढते भाजीला कालवणाला घरी. तर ज्ञानेश्वरी मला इथे सोडू. ही आमचा गहू आहे, कसं काय बघा भिजवलाय आता. आणि एक पाणी देणार आहे. आणि इकडं हरभरा, हरभरा निवार झाला का बाळा? झालाय का? मग एक ढगळा उपटून घे की चल. मग काय हरभरा ह्यावेळेस आमचा लय थोडा आहे, लय नाही केलेला, थोडाच एवढाच केले, एक एवढी पट्टे मस्तपैकी छान. आणि इकडून सारा गहू आणि त्या बाबाच्या खालून कडवा पेरले, त्याच्यावर कोथमीर आहे, ती कोथमीर राहिली दाखवायची. आताशी दोन तीन दोन तीन पानावर आली. चल बाळा दोन फांटे घेऊन चल. चला चला घरचं काम वाट बघते, गुरंही ओढत असतेली. घरी पोचलो, ज्ञानेश्वरी गेली आजीला आणाय माघारी. अण्णा सगळा पसारा तर आता चला घरचं काम वाट बघते. ही वाटा ही सगळं झाडून काढावं लागेल आणि मग गुरांचं आवरावं लागेल. गुरं तर टावकारूनच बसल्यात माझ्याकडं, कवा शेती कवा शेती बघते, दिसतात का तुम्हाला? चला आता गुरांचं काम आधी आवरून घेते पड्डेशीने, मोबाईल लावते तवर चार्जिंगला.
नाईट शुभरात्री. हाय सगळ्यांना. Hi mummy.
हाय की मम्मी, हाय सगळी हाय ती.
कुठं नाही जायची मम्मी, असू द्या.
मम्मी कुठं जायची तवा? मम्मी रोजच होय,
रोजच मडण त्याला कोण रड.
रोजच चाललंय. आज छान छान आज अंड्याची भाजी हो उकडून घेतली, सगळं काम आवरस तर अंडी उकाडली
कशाला रडताय र?
होय ग,
छान. परत न धार काढून आली तर आजीच्या भाकरी झाल्या, ज्ञानेश्वरीने अंडी सोडली आणि म्हणलं आता आपण कढाई घालाव. हो कसं बघ सगळी.
करावं लागतंय काहीतरी, काय करते.
आज म्हणलं अंड्याची भाजीच करून द्यावं ज्ञानूला आणि अण्णाला.
होय,
हो गिरवी केली या छान. आता ही भाजून निघलं. फक्त कोथिंबीर, खोबरं आणि बाजरीचं पीठ एवढंच फक्त मटण मसाला टाकलाय,
मसाला भारी या.
मटन मसाला.
त्याच्यापेक्षा दुसरं काही वापरत नाही. आणि अशीच मस्त भाजी लागते खायला.
आणि मसाला चांगला आहे, त्यामुळे काय लय घालायची गरजच नाही ना. तिखट मस्त या.
बाजरीचं पीठ तेवढं घालायचं, बाजरीच्या पिठाने मस्त लागतं.
म्हणे आता आता तिखट आहे का नाही ग
वास लय भारी येतोय.
तुम्ही कशी करता अंड्याची भुर्जी?
म्हणे आता
हो का, अंड्याची भुर्जी एकदम अगं दिसा नाहीच की जवळ येऊन दाखवते.
भुर्जी नाही भाजी म्हण. हा हा सॉरी.
असंच खायचं होय ना?
ते थोडेसे कमीच होत. ती थोडस पाणी जरा कमीच होत गट्ट.
कामीच होती. अशा प्रकारे स्वयंपाक होत आलाय.
पाणी कमी करून मग
धार पण काढली, दूधही ठेवलं, आमच्या म्यावला दूध ठेवलं. कुठे गेली काय दूध पिऊन गायब झाली.
दूध पिऊन झाली गायब, म्याव झाली गायब. आता कुत्र्यांना भाकरी टाकावं लागते आणि कुत्री येते आणि
सगळी गायब झाली. कुत्र्यांना भाकरी टाकाय हाय की कुत्र्यांना टाकायच्यात की भाकरी.
आणि कुणाला कुत्री न्यायची असली तरी न्या बरं का, लय कुत्री येते आमच्यात.
इतक्या लांब कवा यायची आपल्या जवळची नेहा.
तीच की कोणी असलेली जवळची जवळची बघत असते तेवढी न्या. कोणाला लागत असली तर परत न सोडल्या माणसाने की आम्हाला पाहिजेच होतं.
छान आहे ती, तुम्हाला दाखवीन. ती खालची खाली आलेल्या कुत्रीची तर लय भारी ती.
होय.
लय गब्याची गब्याच येतं.
आणि एक एकदम काळ कुळकुळीत अशी आहे ती.
ते आपल्याला ठेव कुत्रा असलं तर.
काळं ठेवायचं एक लय काळं
कशाला
कुत्रा असलं तर आपल्याला ठेव की लय भारी असतं काळं.
काळं लय असलं
कुत्रीच आहेत सारी बाळा. ह्यावेळेस गेल्या वेळेस लय कुत्रे झालत्या, ह्यावेळेस सगळी कुत्री.
हा मग आपल्याला काळवाला ठेव, मला आवडतं काळ. ती माझं.
ती काळं ठेवायचं निक्क काळं.
ती माझं.
काळीला काळीच आवडणार ना.
असू दे, मला आवडतं.
काय होतंय?
किती वेळ लागेल? मला लई भूक लागली.
झालं, कढायला घातलंय आता लगेच.
काळा रंग पण नाही
असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
इतका.
असा एकंदरीत सगळा व्हिडिओचा हे झालेला आहे दिनक्रम. <laughs> होय, रोजच चक्र आहे ती, गोल रोज गोल फिरत तिथंच, तीच काम, तीच चक्र आणि तोच दिवस, रोज तीच तीच,
हा आणि काय तोच दिवस.
हरभरा कधी आणलाय ग?
दुसरं काहीच नाही. हरभरा आम्ही येताना आणला होता मगाशी उपटून.
मी आणलाय मी मी मी
अरे रानात म्हणलं कसा झालाय ती बघा. सगळ्या दारात टाकू नका, एका जाग्यावर कर. आत्याच्या पण भाकरी. आता तुम्हाला काय भाजी करायची?
मला करायची भाजी मेथीची, उशीर तव्यात टाकणार आहे.
आज अशा कडकशा भाकरी घेतात.
बर, तर असं बाजरीची भाकरी आणि गरमागरम अंड्याची भाजी तुम्ही खायला या. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
आणि.